नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. जिल्हा परिषद भरतीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. याच्यानुसार आरोग्यसेवक पुरुष याची परीक्षा 10 ते 12 जून दरम्यान होणार आहे. आरोग्यसेवक फवारणी 13 ते 15 जून आणि मेन म्हणजे आपली ग्रामसेवकची परीक्षा 16 ते 21 जून या दरम्यान होणार आहे. आणि हे नॉन पेसा जिल्ह्यांसाठी असेल. पेसा जिल्ह्यांचा अजूनही वेळापत्रक इथं आलेलं नाही आहे आणि एक 16 जूनची ही एक परीक्षा असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जूनच्या महिन्यात आपल्याला खूप साऱ्या झेडपीच्या परीक्षा दिसू शकतात. तसेच येणाऱ्या कालावधीत आदिवासींची देखील परीक्षा बघायला भेटेल. तर या शेवटच्या दिवसात, उरलेल्या 10-15 दिवसात तुम्ही परीक्षेची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याच्यामध्ये टू बी स्पेसिफिक चालू घडामोडीची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे, कधीपासूनचे करंट अफेअर्स तुम्ही वाचलं पाहिजे आणि IBPS पॅटर्नला साजेल असा तुमचा स्टडी कसा असावा याच्या संबंधीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, आपल्याला जे विषय आहेत त्याच्यामध्ये आहे मराठी विषय, इंग्रजी आहे, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हा एकच विषय आहे. परंतु हे आपल्याला असे हे चार विषय बघायला मिळतात. तर प्रत्येक विषयानुसार आपण स्ट्रॅटेजी बघण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात आधी चालू घडामोडीविषयी माहिती घेऊया. बघा, IBPS पॅटर्नची खासियत अशी आहे की IBPS पॅटर्नमध्ये सामान्य ज्ञानचे प्रश्न कमी असतात, चालू घडामोडीचे प्रश्न जास्त असतात. आलो तुम्हाला लक्षात? म्हणजे समजा जर 25 प्रश्न असतील, ओके, जर 25 प्रश्न असतील तर 10 ते 15 प्रश्न हे डायरेक्टली चालू घडामोडीवर असतात मित्रांनो, डायरेक्टली चालू घडामोडीवर असतात. म्हणून आपल्यासाठी हे इम्पॉर्टंट ठरतं की चालू घडामोडीला आपल्याला विशेष वेटेज देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कधी कधी चर्चेत असलेले काय असतं, एखादं पुस्तक असतं, त्या पुस्तकाचे लेखक विचारून टाकतात. एखादा दिवस असतो, तो दिवस कधी साजरा केला जातो, तसेच त्या दिवसाची थीम काय याच्यावर प्रश्न येतात. एखादी सरकारी योजनेवर प्रश्न येतात किंवा त्याचा लॉंग फॉर्म विचारला जातो. आंतरराष्ट्रीय परिषदा झाली, समजा G20 परिषद झाली होती मागे, तर अशा पद्धतीने काही आंतरराष्ट्रीय परिषदा कुठे झालेली असेल त्यांचं ठिकाण वगैरे विचारलं जातं. आता बजेट आलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र असेल, भारताचं असेल, असे दोघांच्या बजेटवर प्रश्न विचारले जातील आणि महत्वाच्या पदांवर काही नियुक्ती झाली असेल त्याच्या संबंधीचे प्रश्न तुम्हाला इथं विचारले जातील. आता पुढचं राहिलं की कधीपासूनचे करंट अफेअर्स करायचे. IBPS pattern नुसार मित्रांनो बघा, IBPS पॅटर्नला मागील 3 महिने फार महत्वाचे असतात. मागील 3 महिने किंवा 6 महिने अशा पद्धतीने तुम्ही केलं पाहिजे. फर्स्ट ऑफ ऑल 90% प्रश्न हे शक्यतो मागील 3 महिन्यावरच असतात. उरलेले 10% प्रश्न हे 6 महिन्यांवर असतात किंवा 100चे 100% प्रश्न सुद्धा 3 महिन्यावर असतात. म्हणून तुम्ही अभ्यास करताना कसं करायचं मित्रांनो, मे, एप्रिल आणि मार्च या 3 महिन्याचा करंट अफेअर्स तोंडी पाठ करायचं, कारण की या 3 महिन्याच्या वरच विचारलं जाईल. काही मुलं म्हणतील की परीक्षेच्या 1 महिना आधी अगोदरचं नाही करायचं, मेचं सुद्धा करायचं. मागच्या जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये IBPS pattern मध्ये असं झालं, म्हणजे पुरवठा निरीक्षकला तर असं झालं की मागील 10 दिवसाचं सुद्धा विचारलं गेलेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं म्हणजे एवढं हे असतं. म्हणून लक्षात घ्या की ज्या दिवशी म्हणजे मे पर्यंतचं पूर्णच करायचं, मेचं सोडायचंच नाही. मे, एप्रिल, मार्च हे तुमचं तोंडीपाठ असलं पाहिजे आणि उरलेले तुमचे जाण आणि फेब हे पण मंथ करून ठेवा, कारण की काय एप्रिल आणि मे मध्ये राष्ट्रीय घडामोडी काही घडलेल्याच नाहीये, राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरच्या, कारण की काय होती आचारसंहिता होती, म्हणून त्यांना विचारण्यासारखे जर प्रश्न नसतील तर ते जानेवारी आणि फेब्रुवारी मधील राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरचे प्रश्न आपल्याला विचारू शकतात, कारण की एप्रिल आणि मे मध्ये आचारसंहिता असल्यामुळे जास्त काहीच घडामोडी ज्या आहेत तर त्या झालेल्या नव्हत्या. तर काय करायचं तुम्हाला जवळपास 5 महिने करायचे. या 5 महिन्यांमध्ये 3 महिने जर तुम्हाला आता काहीच अभ्यास झालेला नसेल तुमचा आणि जर तुम्हाला करायचं असेल तर फक्त 3 महिने व्यवस्थित करा. मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने डायरेक्ट तोंडीपाठ करा आणि जानेवारी फेब्रुवारी ज्यांना वेळ असेल त्यांनी पण जे आहे तर ते करून ठेवा. आलं लक्षात तुम्हाला? हे तुम्हाला करायचं आहे. आणि ज्यांना आता कळत नसेल काय करायचं आणि किती केलं पाहिजे त्यांच्यासाठीच आपण काय केलेलं आहे की ZPच्या सध्याच्या याच्यानुसार पॅटर्ननुसार आपण एक करंट अफेअर्स डिझाईन केलेले आहे, ज्याची प्राइस आपण फक्त 99 रुपये ठेवलेली, ज्याच्यामध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 पर्यंतच्या करंट अफेअर्सचा समावेश आहे. याच्यासाठी आपला पेड ग्रुप असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे बघा इथं मी महत्वाच्या नियुक्ती ही PDF टाकलेली, महत्वाचे दिन आणि थीम, पुस्तक, लेखक, आणि ही एक ऑल इन वन PDF आहे. याच्यामध्ये सर्व मंथ वाईज कव्हर आहे जानेवारी ते मे पर्यंतचं. मग इथून तुम्ही फक्त 3 महिन्याचा करू शकतात आणि जर ज्यांना वेळ असेल तर ते सर्व महिन्याचे करू शकतात. बघा अशा पद्धतीने फॉर एक्झाम्पल ही महत्वाची नियुक्तीची PDF आहे, मी मंथ वाईज इथं करून दिलेले आहे. म्हणजे जानेवारी 2024 मध्ये कोणाकोणाची नियुक्ती झाली, मे 2024 मध्ये कोणाकोणाची नियुक्ती झाली, अशा पद्धतीने सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही मंथ वाईज सेग्रिगेट करू शकतात. म्हणजे तुम्हाला जर फक्त 3 महिन्याचा करायचा असेल 3 महिन्याचा करू शकतात, पण मी मात्र तुम्हाला देताना 5 महिन्याचे दिलेले. म्हणजे अरविंद पनगरिया या 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष असतील, बस एवढाच प्रश्न तिथे विचारला जाईल, बाकी काहीच प्रश्न नव्हता. अशाच पद्धतीने या नोट्स असतील, या ज्या नोट्स त्यांना पाहिजे असतील तर त्यांनी काय करा की आपला नंबर आहे 8421150354 याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा मला, मग मी तुम्हाला QR code पाठवून मग तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या ग्रुपमध्ये जे आहे तर ते ऍड केलं जाईल. हे फक्त तुम्हाला ZP भरतीसाठी नाही मित्रांनो, आदिवासीची पण भरती येणार आहे आणि इतर काही सरळ सेवा परीक्षा असतील त्यांना देखील हेच करंट अफेअर्स तुम्हाला काम येता येणार आहे. आणि याच्या सर्व PDF download करून तुम्ही प्रिंट काढू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पुढे सामान्य ज्ञानवर मित्रांनो बघा, आता इथं काही जे विषय आहेत तर त्यांच्यावर कधी कधीच प्रश्न येतात, जसं की विज्ञान प्रश्न आहे, संगणक आहे, यांच्यावर येतील का नाही याची गॅरंटी नसते. हे आपल्याला पहिल्या शिफ्टवर तो जुगार लावा लागतो कधी कधी, म्हणजे हा आणि हा विषय जो आहे ना तर हे येतील का नाही याची शाश्वती नसते. पण कधी कधी विज्ञानावर प्रश्न असतात आणि संगणक इंटरनेटवर प्रश्न येऊ लागतात. पण ज्यांच्यावर सगळ्यात 100% प्रश्न असतो तो म्हणजे राज्यघटना विषय, पॉलिटीचा विषय. याच्यामध्ये घटनेची निर्मिती, मग त्याच्याशी संबंधित ज्या समिती होत्या तर त्या समित्यांवर देखील प्रश्न येतो मित्रांनो. महाराष्ट्र राज्याशी संबंधित विधानसभा आहे तर विधानसभेची सदस्य संख्या काय आहे, वरिष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह याच्यावर प्रश्न येतात. महाराष्ट्राच्या भूगोलावर जास्त प्रश्न येतात, म्हणजे प्रशासकीय याच्यानुसार मोठा जिल्हा, छोटा जिल्हा, लोकसंख्या हा सगळ्यात फेवरेट टॉपिक आहे, लोकसंख्या याच्यावर प्रश्न येतात. इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास करायचा, त्याच्यामध्ये 1857चा उठाव करायचा, गव्हर्नर जनरल करायचा, आणि जे राष्ट्रीय उठाव झाले जसं की असहकार चळवळ, सविनय कायदेभंग, भारत छोडो आंदोलन, तर हे जे आहेत तर हे तुम्हाला अत्यंत व्यवस्थित पद्धतीने करायचे आहेत. तसेच समाज सुधारक तुम्हाला करायचे आहेत काही, जसं की महर्षी धोंडो केशव कर्वे. आणि हे कुठून करायचे, हा सर्व पाठ 11वीच्या स्टेट बोर्ड मधून करा मित्रांनो, कारण की तिथूनच सर्वात जास्त आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत. सामान्य ज्ञानावर विचारण्यासारखं इतकं काही पण विचारण्यासारखं असतं. म्हणजे असं विचारतं 2009-10 मध्ये पंजाबमध्ये शिखांची लोकसंख्या किती होती, म्हणजे इथं 11-12चं माहित नसतं आपल्याला, तिथं 9-10चं कुठून लक्षात ठेवायचं आपण. म्हणजे सामान्य ज्ञानमध्ये काय प्रश्न विचारायला IBPS ते म्हणजे कोणीच प्रिडिक्ट करू शकत नाही आजपर्यंत, कोणीच नाही. फक्त आपण विषय प्रिडिक्ट करू शकतो, त्या विषयानुसार आपण आपला अभ्यास ठेवायचा, आलं तर ठीक, नाहीतर चालू घडामोडींचं आपण थोडंसं करायचं. पुढे मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे मित्रांनो, कारण की मराठी आणि इंग्रजी हा IBPS pattern मध्ये सगळ्यात सोपा असतो, कारण की याच्यात उतार्यावर जास्त प्रश्न असतात. उतार्यावर सगळ्यात जास्त जवळपास 5 ते 10 पण प्रश्न कधी कधी फक्त उतार्यावर असतात. आणि याच उतार्यावरील प्रश्नांमध्ये आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार हे बघायला मिळतात. म्हणजे TCS pattern मध्ये हे वेगळे प्रश्न असतात आणि IBPS pattern मध्ये हे काय असतात, हे वेगळे प्रश्न नसतात मित्रांनो. हे लिंग ओळखा हे काय असतात, तुमच्या उतार्यावरचे जे 5 प्रश्न असतात, म्हणजे उतार्यावरील एकच शब्द घेतात, सांगतात की याचा समानार्थी शब्द शोधा. कळालं का तुम्हाला? उतार्यावरचे जे 5 प्रश्न असतात, 3 प्रश्न असतात, काही कधी कधी 3 प्रश्न, कधी कधी 5 प्रश्न असे जे असतात, तर त्याच्यामध्येच हे प्रश्न विचारले जातात. असं काही म्हणजे सेपरेट प्रश्न इथं विचारला जातच नाही IBPS मध्ये. आलं लक्षात तुम्हाला? कधी कधी वाक्य दिलेले असतात आणि या वाक्यांचा आपल्याला एक क्रम लावायचा असतो. इंग्रजीमध्ये ज्याला पॅराजंबल म्हणतो, तर मराठीमध्ये पण तसाच पॅराजंबलचा एक प्रकार असतो. मराठी अत्यंत सोपं असतं मित्रांनो, फक्त तुमचा शब्दसंग्रह इथं चांगला लागतो. इथं काही जास्त ग्रामर जे आहे ना तर नाही विचारलं जातं. ओके, इंग्रजीमध्ये पण फार सोपं आहे बरं का. पॅराजंबल हा एक प्रकार असतो आणि पॅसेज, आणि याच पॅसेजमध्ये कधी कधी spot the error, idiom phrases, synonyms, antonyms हे विचारले जातात. फक्त हा थोडासा अवघड आहे स्पॉट the error वाला, कारण की त्याच्यासाठी तुमचं ग्रामर खूप स्ट्रॉंग लागतं तरच ते तुम्हाला ते कळतं. पण इंग्रजीमध्ये देखील तुम्ही जर समजा म्हणजे ऑन अन ॲव्हरेज तुम्ही 90% गुण घेऊ शकतात आणि मराठीमध्ये तर 100 पैकी 100 घ्यायचे सोपं असतं ते, म्हणजे 100% प्रश्न सॉल्व्ह करायचे. गणित आणि बुद्धिमत्ता देखील कधी कधी IBPS पॅटर्नला सोपं येतं आणि कधी कधी फारच अवघड येतं. पण जनरली असं बघण्यात आलेलं आहे की पझलचे 5 प्रश्न येतात. आणि आता हे पझल कसं पण असू शकतं बरं का, कधी कधी दिशा असते, कधी कधी बैठक व्यवस्था असते, हा म्हणजे एक सिटिंग अरेंजमेंटवर असतो. मग एक लक्षात घ्या, जर तुम्ही सिटिंग अरेंजमेंटचा पहिला प्रश्न म्हणजे ती आकृती जर व्यवस्थित काढली तरच तुम्हाला 5 प्रश्न सॉल्व्ह होतात, नाही तर एकही प्रश्न सॉल्व्ह होत नाही. म्हणजे हा पझलचा एक ड्रॉबॅक आहे. म्हणजे पझल जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह केलं पाचीचे पाचही प्रश्न सॉल्व्ह होतील, नाही तर नाही होणार. नफा तोटाचे प्रश्न, पर्सेंटेज, नंबर सिरीज इम्पॉर्टंट आहे. नंबर सिरीजवर सर्वात जास्त प्रश्न येतात. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, काळकाम वेग, कधी कधी रेल्वेवर उदाहरण येतात, बोट अँड स्ट्रीमवर उदाहरण येतात, नळ, टाकी, ऍक्च्युली यांना आहे ना टाइम अँड वर्कचाच जर तुम्ही फॉर्म्युला वापरला ना तर हे सगळे तुमचे जे आहेत तर ते सॉल्व्ह होतात त्यांना, तोच म्हणजे त्याच कन्सेप्टने हे सगळे प्रश्न सॉल्व्ह होत असतात. आलं लक्षात तुम्हाला? अशा पद्धतीने तुम्हाला उरलेल्या दिवसात जे आहे तर ते याच एवढ्याच घटकांच्या व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करायचे आणि शक्यतो काही नवीन वाचण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. जर तुम्ही काहीच केलेलं नसेल, फक्त सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हेच वाचण्याचा प्रयत्न करा. बाकी मराठी आणि इंग्रजीवर जास्त भर द्या, मराठीवर नाही दिलं तरी चालेल. मी म्हणतो ज्यांचा मराठी आहे चांगले त्यांनी मराठी नाही केलं ना तरी चालेल, 10-15 दिवसात करूच नका मराठी, काही एवढं विशेष नाही मराठी, तो तुमचं होऊन जातं, सोपंच येतं मराठी. फक्त गणित आणि बुद्धिमत्तेचे काय करा, शक्यतो फॉर्म्युले लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, एक एक दोन दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, एवढंच करा. बाकी तुमचं सगळ्यात जास्त अटेन्शन हे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीवर असणं पाहिजे, कारण की हाच तुमचा IBPS पॅटर्नसाठी डिसाइडिंग फॅक्टर असतो, अन्यथा बाकी सर्वांना सगळ्या गोष्टी सोप्या जातात. ज्यांना सरळ सेवेसाठी चालू घडामोडीच्या नोट्स पाहिजे असतील त्यांच्यासाठी आपण या नोट्स तयार केलेल्या आहेत, ज्याची प्राइस फक्त कमी ठेवलेली, आपण 99 रुपयेच ठेवलेली. आणि हे सर्व मिळवण्यासाठी फक्त तुम्हाला 8421150354 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. कॉल नका करा मित्रांनो, कारण की लेक्चर्स वगैरे खूप असतात, त्याच्यामुळे कॉल काही रिसीव्ह होत नाही, पण डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला QR code पाठवतो, त्याच्यानंतर तुम्हाला पेड ग्रुपला ऍड केलं जाईल आणि तिथं सर्व या जानेवारी आणि मे 2024 पर्यंतच्या ज्या सर्व नोट्स असतील तर त्या मिळून जातील. हे फक्त तुम्हाला ZP साठी नाही, मी आधी पण सांगितलं, आदिवासीची पण एक्झाम लगेच होणार आहे आणि बाकीच्या देखील नॉन पेसांच्या म्हणजे पेसा जिल्ह्याच्या देखील एक्झाम लगेच होणार आहे, म्हणून तुम्ही अभ्यासात राहाच. आलं लक्षात? आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.